नमस्कार सर्वांना. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उस्तुरी येथे क्राफ्ट पेपरपासून पंती बनवणार आहोत. सुरुवातीला आपण कागद वाटून घेऊया. छान, दाखवा कागद सगळ्यांनी. तुम्ही बी. या क्राफ्ट पेपरला आपण योग्य पद्धतीने घडी घालून पंतीचा जो साचा आहे तो साचा आपण थोड्या वेळात तयार करणार आहोत. तर लागलीच आपण कागदाला घडी घालूया. छान. हे बघा, या पद्धतीने उलटी आणि सुलटी अशा पद्धतीने कागदाला पूर्ण कागदाला घडी घालायची आहे. साई, वर्गातील सर्व विद्यार्थी या पद्धतीने घडी घालत आहेत. काही मुलांची घडी घालून सुद्धा झाली. आज आपण क्राफ्ट पेपरपासून पंती बनवत आहोत. सगळे मुले हे बघा कागदाच्या घड्या घालत आहेत. हम्म, भागेश असं असं कर.
जास्त राहिलं असं.
अरे हां, कसं करावं तुला. कागदाला घडी घातल्यानंतर या पद्धतीने कागदाचा आकार तयार होतो बघा. आणि यानंतर याच आकारापासून आपण पंतीचा खालचा साचा तयार करणार आहोत.
येत नसलं तरी शिक.
यानंतर कागदाला मधोमध घडी घालून आपण अशा पद्धतीने चिटकावून घेत आहोत. हे बघा, सर्व मुलांनी चिटकावून घेतले फेविकॉलच्या मदतीने. अशा पद्धतीने कागदाचा आकार आपल्याला चिटकावल्यानंतर दिसतो. यानंतर आपण पणतीचा जो दिवा आहे तो दिवा या कागदाच्या साहाय्याने आपण तयार करणार आहोत. यानंतर दिव्याच्या कागदाला देखील या पद्धतीने उलट आणि सुलट अशी घडी घालायची आहे. अशी घडी घातल्यानंतर मधोमध पुन्हा घडी घालून दिव्याची वात, पणतीची वात तयार होईल. काही मुलांनी खूप छान बनवले बघा. बघू रुद्र, छान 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 छान.
सर हो काय
हां, राहू दे, काय राहू दे, राहू दे. केलीस छान. हे बघा, या पद्धतीने वात दिवा तयार झालेला आहे पणतीचा. बघा, काही मुलांनी खूप छान सुंदर आकार बनवलेला आहे. अगदी पणतीच्या दिव्यासारखा हुबेहूब आकार बनवण्यासाठी इयत्ता पहिलीच्या मुलांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. आता याला आपण चिटकवून घेऊया. हे बघा, पणतीच्या तयार केलेल्या साच्याला दिवा चटकावल्यानंतर अशा पद्धतीने पणती तयार झालेली आपल्याला दिसून येते. हे बघा, अशा पद्धतीने मुलांनी स्वतः ए स्वतः पणती तयार करून त्याचा आनंद घेतलेला आहे. येणाऱ्या दिवाळीच्या सणासाठी ते घरीसुद्धा अशाच प्रकारची बघा किती छान पणती बनवलेली आहे. अशाच पद्धतीची पणती ते बनवणार आहेत. खूप छान. सर्व मुलांनी पहिलीला असूनसुद्धा अगदी व्यवस्थितपणे कागदाला घडी घालून सुंदर पणती बनवलेली आपल्याला दिसून येते. खूप छान. तुम्ही पण याच पद्धतीने पणती तयार करा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.